शहादा स्ट्रॉंग रूम सील तुटल्याचा गंभीर आरोप, तात्काळ सखोल चौकशीची मागणी. शहादा येथे नगरपालिका निवडणुकीसाठी ठेवण्यात आलेल्या मतदान मशीनच्या स्ट्रॉंग रूम मध्ये सील तुटल्याचा थरारक आरोप एका उमेदवाराकडून करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आरोप जाहीर होताच नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून संपूर्ण प्रकरणाची तात्काळ, निपक्ष आणि सखोल चौकशी करावी अशी मागणी जोर धरत आहे. संबंधित उमेदवाराने निवडणूक आयोग, जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकारावर तातडीने कार्यवाही करून जबाबदारांवर कठोर शासन करावे अशी मागणी केली आहे. दरम्यान स्थानिक पातळीवर राजकीय चर्चांना ऊत आला असून ही घटना निवडणुकीच्या विश्वासार्हतेवर गंभीर परिणाम करणारी असल्याचं विविध सामाजिक संघटनांचं मत आहे. संपूर्ण परिसरात तणावपूर्ण वातावरण असून प्रशासनाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले आहे. Mdtv News साठी तालुका प्रतिनिधी संतोष आखडमल, शहादा.